भाऊ, आपण भ्रष्ट प्रशासन
प्रशासन काही खासगी मोठ्या बिल्डरच्या ऐकण्यावरून इकडे गरीब रोजगार करणाऱ्यांवर कारवाई करत आहे, म्हणून प्रशासनाला भ्रष्टाचारी म्हटलेलं आहे.
भारतीय जनता पक्षाला दलाल म्हणतो.
आज Maharashtra त भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, म्हणजे प्रशासक पण पार्टी राज्य सरकारच्या अधीन येतो आता. तर त्याच्या आधी जर भारतीय जनता पार्टीचाच प्रशासक ऐकत नाही, तर म्हणजे कुठे ना कुठे भारतीय जनता पार्टी प्रशासक मिळून काम करत आहे, लोकांना मिळून त्रास देत आहे.
पक्षाच्या ऐकण्यावरून ज्या प्रशासन काम करतोय,
हो, भाजप शासित आहे, त्यांच्या ऐकण्यावरच प्रशासक काम करतात आहे. इकडे जे काही होतं त्यांच्या ऐकण्यावरच होतं आणि काही खासगी लोकांना वाचवण्यासाठी हे काम करण्यात आलेलं आहे.
तुम्हाला वाटते का हे दडपशाहीचं शासन सुरू आहे जनतेवर?
हे झडपचं, हे हिटलरशाहीचं शासन चालू आहे आणि गुंडराज चालू, ज्या प्रकारे आम्हाला बाहेर उभं यांनी ठेवलं आहे, आता प्रशासकाची मानसिकता समजू शकते.
ठीक आहे का? नाही, मग तू जास्त प्रश्न विचारले तर मग ते बोलतो म्हणतो, नाही तर मग मी काढतो व्हिडिओ. प्रश्न बहुत राहते आपल्याकडे.
विकास भाऊ,
एडीटीपी विभागात दलाली दिल्याशिवाय होत नाही. त्याच्या व्हिडिओ क्लिपिंग, ऑडिओ क्लिपिंग आहे की यांचे कसे एजंट महानगरपालिकेच्या प्रशासनाचे जनतेचे पैसे उकळत आहे. फायरची एन ओ सी घ्यायची असेल तर पैसे, मॅप सँक्शन करायचं असेल तर पैसे, कचरा कंपनीला लोकांचा कचरा तर लोकांकडनं पैसे. आणि जर एवढा भ्रष्टाचार या प्रशासनाच्या काळात असेल आणि जनतेचे मूलभूत प्रश्न ज्याच्यासाठी लोक तडफडत आहेत, जनता त्रस्त आहे कचऱ्यामुळे.
भाऊ, तुम्ही आत अचानक आत शिरले, पालिका आयुक्ताच्या कॅबिन मध्ये जाण्याचा प्रयत्न केला.
पालिका आयुक्त आहे का इथे? पालिका आयुक्त आहे का आता इथे? पालिका आयुक्त आहे का? पालिका आयुक्त येतील, त्यांना यावं लागेल, जनताच्या रोषाला सामोरे जावं लागेल. नागपूर शहरातली जनता हवालदिल झाली आहे. दिवाळीच्या तोंडावर कचरा लोकांच्या घरासमोर आहे, गटर लाईन तुंबलेले आहे. अमृत योजनेमध्ये ज्या लाईन्स टाकल्या त्या खोदल्या लोकांच्या घरात धुळीचं साम्राज्य आहे. आणि अशा रीतीनं मोठ्या बिल्डरांचं काम करणं, लहान माणसांना त्रास देणं, नुसता भ्रष्टाचार या महानगरपालिकेमध्ये आहे.
आयुक्तांकडे वारंवार तक्रारी करून सुद्धा कुठलाच फायदा होत नाही आणि म्हणून आम्हाला हा पवित्रा घ्यावा लागला. आज जर आयुक्तांनी याच्यावर निर्णय घेतला नाही आणि केला तर उद्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी त्यांच्या घरात शहरातला कचरा नेऊन टाकण्याचं काम आम्ही करू. आम्ही गुगल लोकेशन सहित सांगितलं की कचरा कुठे आहे, गड्डे कुठे आहे, परंतु तरी महानगरपालिकेच्या प्रशासनाला जर जाग येत नसेल तर याचा जाब या आयुक्तांना द्यावा लागेल. आणि म्हणून आज आम्ही दिवाळीच्या दिवशी यांना सांगायला आलो, उद्याचं लक्ष्मीपूजन आहे, जर शहरातली व्यवस्था चोवीस तासात सुधरवली नाही, गुंडागर्दी यांचा हरीश राऊत नावाचा अतिक्रमणचा अधिकारी गरीब ठेलेवाल्यांचे सामान जप्त करून खंडणी वसूल करतो, लोकांकडनं पैसे घेतो, फायरमध्ये एन ओ सी द्यायचे पैसे लागतात, मॅप सँक्शन करायचं टाउन प्लॅनिंगमध्ये पैसे
टाउन प्लॅनिंग
पण तुम्ही निवेदन दिले, लोकांकडे नियमित कचरा उचलला जात नाही, कारण काय सांगितलं जातं?
लागतात, कारण की प्रायव्हेट कंपनी आहे, त्यांच्या यांच्याशी वाटाघाटी आहे, त्यांना बोलायच्या लायकच नाही आहे.
हो, टाउन प्लॅनिंग मध्ये एक एक वर्ष मॅपच सँक्शन केला जात नाही कमिशन शिवाय, हे थेट आरोप आहे हे.
तिथल्या तिथल्या दलालांचे नावं, तिथल्या दलालांची ऑडिओ क्लिपिंग माझ्या फोनमध्ये आहे की तुम्ही कुठेही जा, कोणत्याही नेत्याकडे जा, पैसे दिल्याशिवाय फायरची एन ओ सी मिळणार नाही आणि तुमचा मॅप सँक्शन होणार नाही. जर शहरातल्या लोकांना असं लुटल्या जात असेल तर या आयुक्ताला इथे बसण्याचा अधिकार नाही. याची उद्या दिवाळीच्या दिवशी शहरातला सगळा कचरा यांच्या घरावर आम्ही नेऊन टाकू.
अ, पालिका आयुक्तांचा याची का भूमिका वाटते, याचं कारण काय वाटतं तुम्हाला?
गेल्या काही दिवसापासून तुम्ही आंदोलन सातत्याने करता आहात,
ते एसीच्या केबिनमध्ये बसून आपलं काम करत आहे. शहरातल्या कोणत्या कोपऱ्यात लोकांना त्रास आहे त्याच्याशी यांना काही घेणं देणं नाही, कोणत्या अधिकाऱ्याला शहरातल्या जनतेशी घेणं देणं नाही आहे. सगळे पैसे वसूल करण्यामध्ये व्यस्त आहे. अनधिकृत बांधकामं, मोठे हॉटेल्स यांच्याकडनं पैसे वसूलण्याचे धंदे चालू आहे धरमपेठ झोनमध्ये. आयुक्तांकडे वारंवार तक्रारी करून त्या अधिकाऱ्याची पाठराखण ते करत आहे, म्हणजे त्यांचा सहभाग त्याच्यात आहे. म्हणून आम्हाला आज हे पाऊल उचलावं लागलं.
थेट आत कॅबिन
जर शहरातला जर कचरा उचलला नाही तर उद्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी यांच्या घरात कचरा नेऊन टाकणार.
भाऊ यापूर्वी
पालिका
तुम्ही थेट थेट
यापूर्वी
आयुक्त आहे हजर नाही,
कॅबिन कॅबिन
सुद्धा भाऊ तुम्ही
पालिका
महानगर
अनेकदा आंदोलन केलं आहे,
आयुक्त हजर नाही आहे.
आयुक्त आयुक्त आयुक्तांच्या कॅबिन पर्यंत पोहोचले, त्याला कॅबिन उघडण्याचा प्रयत्न तुम्ही या ठिकाणी के, केलेला आहे.
अरे काय करणार, याच्या आधी दहा दा आंदोलन केले, दहा दा निवेदन दिले. यांना आम्ही गुगल मॅपद्वारे लोकेशन सांगितलं की गड्डे कुठे आहे, कचरा कुठे आहे. अमृत योजनेमध्ये लाईन टाकली पण रिपेअरिंग केलं नाही, तर त्याचा फायदाच नाही. तर लोकांच्या जनतेने यांचा त्रास सहन करावा. हे राजासारखे वागून झाले की आम्ही या शहराचा राजा आहे आणि आम्ही प्रजा आहो का? लोकांचा टॅक्स आहे, लोकांच्या पैशानी महानगरपालिका चालते. जर अशा पद्धतीचा कारभार असेल तर उद्या यांच्या घरावरही लोक चालून जातील.
काय भेटणार आहे प्रशासन
मग तुमच्याकडे जे पुरावे आहेत ते तुम्ही जर समस्या सोडली नाही तर सादर करणार आहात का माध्यमांसमोर?
दाखवणार आहे का माध्यमांना?
आता आम्ही त्यांना बोलावलं आहे, त्यांना आम्ही दाखवणार आहे ऑडिओ क्लिपिंग की तुमचे दलाल कसे पैसे मागतात आणि दलाल सांगतात की शहरातल्या मोठमोठ्या लोकांचे कामं आम्हीच करतो.
म्हणजे एक एक वर्ष मॅप सँक्शन नाही करायचा, फायरच्या एनओसीया थांबवायच्या, मग यांचा एक दलाल फिरतो, तो पैसे दिले की काम होते. हे आयुक्तांना माहीत नाही आहे का? वारंवार याच्या तक्रारी करून सुद्धा कुठलाही उपयोग होत नाही. आज बाबासाहेब आंबेडकर नॅशनल पार्क व्हावं म्हणून जे आंदोलनकारी बसले आहेत त्यांना सकाळी सहा वाजता बुलडोजरनी हटवण्याचा प्रयत्न केला, त्यांचा पंचशील झेंडा तोडला आहे.
प्रशासक राज असल्यामुळे होत आहे, प्रशासक राज असल्यामुळे सगळं होत आहे.
प्रशासक राज आहे आणि हे प्रशासक कोणाच्याही आज्ञा ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहे. इवन मला वाटते हे जिल्ह्याच्या पालकमंत्र्याचं सुद्धा ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहे आणि म्हणून या शहरातल्या जनतेला अशा तऱ्हेचं आंदोलन करावं लागेल.
भाऊ, पोलिसांना समोर करून तुमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला जातो.
पोलिसांनी तुमच्या कार्यकर्त्यांना दगडाने कारवाई केली.
हो, तुमच्या कार्यकर्त्यांचा आरोप आहे की आम्हाला बाहेर काढलं जबरदस्तीनं.
त्यांनी काय केलं, पोलिसांचा धाक दाखवून जनतेला रोखण्याचा प्रयत्न. बर्डीच्या मेन रोडवर ज्या पोलिसांची गरज नाही, साठ पोलिसां रुपये पोलीस फेरी ते फेरीवाल्यांना अटक करायसाठी आहे, त्यांच्यावर तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल करून झाले. मला सांगा, तो दु आपला रोज उदरनिर्वाहासाठी सामान विकणारा माणूस, त्याच्यावर जर तीनशे त्रेपन्न दाखल कराल, त्याच्यावर अन्याय कराल, पूर्ण पोलीस फोर्स तिथे ठेवाल, महानगरपालिका या, आणि एकाच रोडवर, ज्या रोडवर बिल्डरच्या घेवाणदेवाना यांच्याशी, त्याच रोडवर पूर्ण महानगरपालिकेच्या अतिक्रमणच्या टीम, तो हरीश राऊत नावाचा अधिकारी आहे, तो हप्ता वसूल करणारा.
भाऊ, राज्य सरकारचं याकडे लक्ष नाही असं म्हणायचं का तुम्हाला?
राज्य सरकारने, मुख्यमंत्र्यांनी त्यांचं शहराला लक्ष द्यावं, नाही तर जे परिणाम असेल ते भोगण्यास तयार राहावं, असा सुद्धा इशारा आमचा आहे.
मोठ्या प्रमाणात त्रस्त जनता आलेली आहे. आपण बघून बघू शकतो की प्रशासकाने नागपूरचा विल्हेवाट लावलेला आहे, सत्यानाश केलेला आहे. मूलभूत सोयीसुविधाचा दिवाळीच्या पहिले पण काही सुधारणा झाली नाही. त्याच्यावरतून हे लोक गोरगरीब ठेल्यावाल्यांना, हातगाडीवाल्यांना एक कारवाई करतात, त्यांच्यावर गुन्हे दाखल करत आहेत. तिच्या विरोधात आज आम्ही त्या मोर्चा इथे उभारलेला आहे.
काही कार्यकर्त्यांना देखील बाहेर काढण्यात आले का?
तुम्ही बघू शकता, हा प्रशासकीय राज आहे की गुंड राज आहे, आम्हाला समजतच नाही. आम्ही आमच्या मागण्या ठेवायला आतमध्ये चाललो होतो तर पोलिसांचा हातभार त्यांनी वापरून आम्हाला सगळ्यांना बाहेर काढलेला आहे. तर याच्यावरून तुम्ही प्रशासकाची मानसिकता समजू शकता की लोकांप्रती त्यांची काय मानसिकता आहे.
भाऊ, आपण हा भ्रष्ट प्रशासन बोललेले आहे, प्रशासन
प्रशासन काही खाजगी मोठ्या बिल्डरच्या ऐकण्यावरून इकडे गरीब रोजगार करणाऱ्यांवर कारवाई करत आहे, म्हणून प्रशासनाला भ्रष्टाचारी म्हटलेलं आहे. आज Maharashtra त भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, म्हणजे प्रशासक पण पार्टी राज्य सरकारच्या अधीन राहतात. तर त्याच्यासाठी जर भारतीय जनता पार्टीचाच प्रशासक ऐकत नाही तर म्हणजे कुठे ना कुठे भारतीय जनता पार्टी प्रशासक मिळून काम करत आहे, लोकांचा मिळून त्रास देत आहे.
तुमच्या ऐकण्यावरून ज्या प्रशासन काम करतं.
हो, Maharashtra हे भाजप प्रेरित भाजप शासित आहे, तर त्यांच्या ऐकण्यावरच प्रशासक काम करतात आहे. इकडे ते जे काही होतं त्यांच्या ऐकण्यावरच होतं आणि काही खाजगी लोकांना वाचवण्यासाठी हे काम करण्यात आलं आहे.
तुम्हाला वाटते का हे दडपशाहीचं शासन सुरू आहे जनतेवर?
हे झडपशाही, हे हिटलरशाहीचं शासन चालू आहे आणि गुंडराज चालू आहे. ज्या प्रकारे आम्हाला बाहेर उभं यांनी ठेवलं आहे, आतमध्ये येऊ नये, तर तुम्ही त्या प्रकारे प्रशासकाची मानसिकता समजू शकता.